ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे पोलीस बॉईज स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे सर्व पोलीस आणि पोलीस पाल्यांसाठी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पोलीस चषक दोन हजार पंचवीस पुणे सातारा रोडवरील टेंभेकर फार्म इथे नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान तीन दिवस रंगतदार पद्धतीनं आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये राज्यभरामधनं बत्तीस संघ सहभागी झाले होते. पोलीस बॉईज स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष दिलीपभाई शिंदे, प्रशांत शिंदे, सुमित गुट्टे तसेच जयंत सागर कांबळे यांच्या विशेष प्रयत्नांमधनं आणि सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त भानुप्रताप बर्गे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक भाऊसाहेब आंदळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तीन दिवसीय क्रिकेटचा महासंग्राम उत्साहात संपन्न झाला. स्पर्धेच्या विजेत्यांना प्रथम पारितोषिक श्री भानुप्रताप बर्गे यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये आणि भव्य ट्रॉफी देण्यात आली आहे. तर युवा उद्योजक, दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंग टाक यांच्या वतीनं दुसरं पारितोषिक उपविजेते संघाला एक्कावन्न हजार रुपये आणि भव्य ट्रॉफी देण्यात आली आहे. पोलीस दलाविषयी संग्रामसिंह टाक यांचं प्रेम आणि आदराची भावना वारंवार दिसते. नुकत्याच झालेल्या गणेश उत्सवामध्ये देखील भवानी पेठ पोलीस बॉईज गणेश मंडळाला चांदीचा हार त्यांनी अर्पण केला होता. पोलीस चषक स्पर्धेमध्ये देखील त्यांनी आणि त्यांचे सहकारी योगेश पोटभरे, स्वप्नील शिंदे, अनिल टाक यांनी उत्तम सहकार्याची भूमिका पार पडली आहे. बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर, मालिकावीर, best wicket keeper, man of the match, best fielder, सामनावीर आदी भरघोस बक्षिसं खेळाडूंसाठी यावेळी ठेवण्यात आली होती. स्पर्धेचे पारितोषिक आणि बक्षीस वितरण सोहळ्याच्या प्रसंगी भारतीय संघाचे माजी कर्णधार पद्मश्री चंदू बोर्डे तसेच सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त विनोद सातव, भारतीय क्रिकेटर केदार जाधव, माजी रणजी खेळाडू उद्योजक विजय शेट्टी, किरण तनपुरे यांच्यासह अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती.
पुणे पोलीस स्पोर्ट्स बाईट्स तर्फे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच भव्य असा टेनिस बॉल क्रिकेटचा महासंग्राम भरवण्यात आला होता.
हा देखील फुलटॉस, परंतु त्याचा टोल वसूल करता आला नाही. स्वतःवरती चालत आहेत. सोपा चेंडू होता टोलवण्यासाठी आणि अशा ठिकाणी होता जिथे कुठेतरी नजीक जवळ, परंतु फटका खेळत असताना आपण म्हणतो ना की कधी कधी अस्वन माणूस येतो, चेंडू कधी कधी सबमरीन येतो, हे कळत नाही.
नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रामधनं मुंबई, ठाणे, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, संभाजीनगर अशा विविध जिल्ह्यामधनं बत्तीस टीमा आल्या होत्या आणि बत्तीस टीमांमधनं आज आज शेवटचा फायनल राऊंड होत आहे.
इथे देखील कधीतरी फुलटॉस मिळेल याचा मनात विचारही नसतो, मात्र तयारी नसतो.
या राऊंडला या स्पर्धेमध्ये सर्व पोलीस आणि पोलिसांचे बांधव यांनी सहभाग घेऊन अतिशय उत्कृष्टपणे आणि छान आणि शांततामय प्रिय अशा वातावरणामध्ये ही स्पर्धा झालेली आहे.
अशा वेळेस जरासा फुलटॉस चेंडू मिळाला की त्यावरती दोन षटकाचा खेळ संपलाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर भवानी पेठ पोलीस लाईन या संघाची धावसंख्या एक पाच बत्तीस धावा झाल्यात.
सगळ्या संघांनी बाहेरनं येऊन सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व पोलीस ज्या महाराष्ट्रात संघ आले त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि या स्पर्धेला सर्वप्रथम सर्वप्रथम तीस करायचे.
बत्तीस बत्तीस तर धावा झाल्यात, बत्तीस झाल्यात, अजून एक ओपनिंगला माननीय चंदू बोर्डे साहेब, जे भारताचे कप्तान होते आणि माझे पोलीस कर्मचाऱ्यांचे ते चिरंजीव होते, त्यांनी ते या कार्यक्रमाला उद्घाटनाला आले होते.
बारा बत्तीस झाल्या, आता चोवीस मध्ये एकवीस धावांची गरज आहे. लवकरच शैलीचे गोलंदाज, एकवीसच्या पुढे गोलंदाज योगेश कालच्या दिवसा दिवसभरामध्ये
त्यानंतर भारतीय क्रिकेट प्लेअर श्री केदार जाधव साहेब होते आणि रणजी प्लेअरमध्ये त्यांचा समावेश होता, असे विनोद सातव साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आज ते सुद्धा क्लोजिंगला फायनल मॅचसाठी इथं हजर झाले आहेत.
आपल्या संघासाठी सर्वोत्तम कामगिरी करणारे गोलंदाज योगेश, लेफ्ट हँडेड.
त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून एक कार्यक्रमाची शोभा वाढवली.
इथे गोलंदाजी मार्कवरती तर आसिफ तांबोळी, छोटा पॅकेज धमाका.
मी कायमच अ, पोलीस टीममध्ये खेळत होतो आणि अ, पहिल्यापासून मी अ, पोलीस टीमचा मी कप्तान पण होतो. आता जे अ, माझ्या शेजारी बसलेले आहेत ते दिलीप शिंदे आणि प्रशांत शिंदे यांनी ही टुर्नामेंट आयोजित केलेली आहे पुणे अ, पोलीस बॉईज स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने. तर अ, यामध्ये एकूण बत्तीस टीमचा सहभाग आहे. ही एक अ, सहा ओव्हरची टेनिस बॉल टुर्नामेंट आहे आणि डे नाईट मॅचेस इथं अ, गेल्या तीन दिवस चालू आहेत. तर अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. उद्घाटन.
जय महाराष्ट्र, जय हिंद. आज पुणे पोलीस स्पोर्ट्स अकॅडमी यातर्फे नऊ तारखेपासून या ठिकाणी अ, क्रिकेटचा महासंग्राम, भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पहिल्यांदाच संपूर्ण महाराष्ट्रातील कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्त पोलीस यांची जी पाल्य आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, यांच्यासाठी पहिल्यांदा या ठिकाणी चषक भरवला जातोय. पोलीस चषक अ, पोलीस चषक भरवला जातो, याचा आम्हाला अभिमान या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रशांतजी शिंदे साहेब, आमचे दिलीप अ, शिंदे साहेब हे पहिल्यापासून पोलीस खात्याच्या अ, क- कधी म- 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 पाल्यांसाठी, कुटुंबासाठी अहोरात्र झटणारी ही अ, नेतृत्व किंवा मुलं आहेत. त्यामध्ये आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य माननीय विनोदजी सातव साहेब, ज्यांनी आम्हाला या पोलीस खात्यामध्ये ओळख निर्माण करून दिली, असे आमचे गुरुवर्य या ठिकाणी आहेत. भानुप्रताप बर्गे माझा बॅचमेट, माझा भाऊ, त्याला बाळा म्हणतो मी. आज आता जेजुरीला तो गेलेला आहे. या दरवर्षी अशा पोलिसांच्या पाल्यांसाठी, मुलांसाठी, कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे या दृष्टिकोनातनं या ठिकाणी दुर्लक्षित असा आमचा पोलीस अ, बांधव आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर तर पुन्हा कोणी काय म्हणतात त्याला, तो कुठं आहे, काय आहे, काय चाललंय हे विचारायला सुद्धा कोणी तयार नाही. शासनाच्या आपल्या आयुष्याची चौतीस पन्नास चाळीस वर्ष या ठिकाणी आपण जनतेसाठी सेवा करतो, पण आमच्या मुलांकडं घरातनं बाहेर जाताना मुलगा झोपलेला असतो आणि आल्यानंतर झोपलेला असतो. अशा अवस्थेमधनं आमचा पोलीसवाला काम करतो. तर या दृष्टिकोनातनं या क्रिकेटच्या माध्यमातनं बत्तीसच्या वर टीम या ठिकाणी सहभागी या महाराष्ट्रातून झालेल्या आहेत आणि स्पोर्ट्स आणि एकत्रपणा येणं किंवा संघटित होणं या ठिकाणी या दृष्टिकोनातनं हे अत्यंत महत्त्वाची बाब पोलीस खात्यासाठी आहे. आणि आज या ठिकाणी ह्या याचा समारोप होत आहे, फायनल.
आपण चार बक्षीस देणार आहोत.
खाप मॅन ऑफ the मॅचच्या माध्यमातून आकर्षक ट्रॉफी ही देखील आपल्याला पाहायला मिळते.
पहिलं बक्षीस रोख रक्कम एक लाख रुपये आणि ट्रॉफी, भव्य दिव्य अशी ट्रॉफी.
दुसरं बक्षीस एक्कावन्न हजार रुपये व भव्य दिव्य अशी ट्रॉफी.
या बाजूला असतील भवानी पेठ लाल.
तिसरं बक्षीस एकवीस हजार रुपये आणि भव्य दिव्य अशी ट्रॉफी. आणि चौथं बक्षीस अकरा हजार रुपये रोख व भव्य दिव्य ट्रॉफी.
ही लढत अतिशय महत्वाचा अटीतटीचा दुसरा सामना.
तसेच प्रत्येक मॅचला आपण सामनावीरचा पुरस्कार दिलेला आहे आणि मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि उत्कृष्ट
प्रसाद भाऊ शिंदे या स्पर्धेचे शिल्पकार. काय म्हणशील उत्तम, ज्या पद्धतीने पहिलं पर्व आहे, शैलेश बरोबर चर्चा केली, एक म्हणणं असं होतं की मला वाटत नाही की पहिलं पर्व आहे, त्या पद्धतीनं स्पर्धेचं आयोजन काय करण्यात आलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतो की कोणत्याच गोष्टीची कमी या स्पर्धेत आपल्याला पाहायला मिळेल नाही.
खेळाडू पूर्ण मालिकेचा असे आपण पुरस्कार ठेवलेले आहेत.
बत्तीस संघ सहभागी झाले, आठ ग्रुप केले. मुंबईचे पोलीस तानाजी बनसोडे साहेब आहेत, धनंजय रोंदे साहेब आहेत, अर्जुन कुडाळकर साहेब आहेत, गोविंद चौधरी साहेब आहेत, जयंत साळुंके पोलीस पाल्य म्हणून या स्पर्धेत सहभागी होतात.
सुरुवातीपासून आम्ही पुणा पोलीस क्रिकेट टीमला खेळतो. अ, जवळजवळ मी पुणे पोलीस टीममध्ये मी सोळा ते सतरा वर्ष झाले खेळतो आहे. नऊ ते दहा वर्ष पोलीस टीमला कॅप्टनशिप केलेली आहे सर मी. त्यामुळं आ- अशा मॅचेसचा मला खूप अनुभव आहे.
अक्षय शिंदे देखील पोलीस पाल्य म्हणून या टीममध्ये आपण पाहतोय आणि शागीर शेख हे देखील आपल्याला महाराष्ट्र पोलीस या स्पर्धेत पाहायला मिळत आहे.
अशा मॅचेस मी पूर्वीसुद्धा अ, जिंकून दिले टीमला. त्यामुळं तो एक्सपिरियन्स आम्हाला आज इथे उपयोगी पडला सर.
तो सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते.
कोण येईल काय सांगतो येत ना. दोन्ही टीममध्ये पण चांगले प्लेअर आहेत.
ज्यावेळेस टेनिस बॉल क्रिकेटचे काही खेळाडू, काही आयोजक आपण पाहिले तर अडचणीत संकटामध्ये सापडतात, त्यावेळेस ते नेहमीच मदतीचा हात त्यांना देत असतात.
अ, पु पुण्यामधून बबलू पाटील आहे, पप्पू तोडकर आहे, वासिक अपोजिट टीममध्ये त्यांच्या वासिक शेख आहे, त्या आसिफ तांबोळे आहे. त्यामुळे दोन्ही टीमासुद्धा तुल्यबळ आहेत.
ते तानाजी बनसोडे साहेब देखील इन ॲक्शन या.
त्यामुळे काही सांगता येत नाही. अ, समोरचा बॅट्समन काय करतो त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. वीक पॉईंट असं आपण सांगू शकत नाही लगेच.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.